आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधकांची धडकी भरली असेल विरोधकाची आज इतक्या धडकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यानी आता डिपॉझिट वाचवायची तयारी करावी एवढाच ठेवलेला आहे आपण पाहतोय आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात आह की नाही आपकी बार आपकी बार आपकी बार, आपकी बार? बघा माननीय मोदीजी अमित शहा साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी देवेंद्रजींनी तीनशे नव्याण्णवचा हिशोब केलेला आहे चारशे वा आकडा आपलाय आणणार की नाही चारशे वा आकडा आपला होणार की नाही किती मतानी तीन लाख तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत माझी आणि राजा भाऊ राऊतांची शर्यत लागली आहे या ठिकाणी आवशेकर आहेत आवसेकर राजा एका मिनिट ऐका एक आवशेकरांनो राजा राऊतांनी माझी शर्यत लागलेली आहे लीड जास्त कोण देणार आवसेकर देणार का बारशेकर देणार आवसेकर देणार का बारशेकर देणार उमरगाव औसा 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 भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण उमरगा असेल बारसी असेल औसा असेल धाराशिव असेल तुळजापूर असेल भूम परांडा असेल आदरणीय सोबत आहेत आपल्या आणि या माध्यमातून संपूर्ण शहा विधानसभाच्या माध्यमातून तीन लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आव्हान करतो